प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे शिवरात्रीचे औचित्य साधून नांदेड येथे I T आयच्या समोर विष्णू कॉम्प्लेक्स या ठिकाणी दिनांक सहा मार्च ते दहा मार्चपर्यंत बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. नांदेड येथील भक्तजनांना या बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन व्हावे आणि भाविकांचे चरित्र निर्माण, नशामुक्ती, व्यसनमुक्ती असा संदेश मिळावा, तसेच स्वपरिवर्तनमध्येच विश्वपरिवर्तन होऊ शकते असा संदेश देत कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी येऊन बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन करावे असे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे.
उद्देशून आपण मार्गदर्शन करत आहात.
तरी प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयातर्फे बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन ठेवण्यात आलेलं आहे. याच्या पाठीमागे मुख्य उद्देश आहे की जनजागृती झाली पाहिजे. तर हे मनुष्य आज स्वतःला विसरलेला आहे. ईश्वर हा तर वरच राहिला, तर तो कोण आहे, कुठे आहे, त्याच्या प्रतिमेची पूजा करतो, त्याच्यावर म्हणजे श्रद्धा आहे, विश्वास आहे, उप उपवास करतो. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. खरा अर्थ काय आहे, ईश्वराच्या सानिध्यामध्ये कसं राहायचं? हा मनुष्य फक्त आणि फक्त चिन्ह आहे, प्रतीक आहे. त्याच्याशीच प्रेम, श्रद्धा, फुल अर्पित करणे, बेल अर्पित करणे, जल चढवणे, दूध चढवणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. त्याच्या पाठीमागचा अर्थ काय आहे? आता उपवास म्हणजे समजलं की उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे ईश्वराच्या सानिध्यामध्ये. आणि त्याचबरोबर आपण शिवाच्या पिंडीवर जे बेल वाहतो तो तीन पानाचा, आणि त्याचं जे देठ आहे ते आपण वेगळं करतो. म्हणजे तो रचयिता ह्या तिघापेक्षा, ब्रह्मा विष्णू शंकर या तिघापेक्षा वेगळा आहे, तो रचयिता आहे. ही त्याची सुंदर रचना आहे. आणि परमात्मा कधी येतात तर त्यांनी वचन दिलं होतं, यदा यदा ये धर्मस्य ग्लानिर्भवती भारत आदी आदी. जेव्हा जेव्हा धर्माची ग्लानी होते तेव्हा मी येतो. आज पुन्हा तीच वेळ आलेली आहे. धर्म हा नावासाठी राहिलेला आहे. धर्माच्या नावावर काय काय चाललेलं आहे तुम्ही प्रॅक्टिकल समाजामध्ये पाहत आहात. परंतु आपल्याला आता यावेळेस पुन्हा परमात्म्याचं अवतरण झालेलं आहे. तर कुठे कसे, तर हे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाची स्थापना सन एकोणीसशे सदतीसमध्ये झालेली आहे. या संस्थेचा संस्थापक कोणी म्हणजे महात्मा गुरु गोसाई संन्यासी नसून तो स्वतः निराकार परमात्मा ईश्वर ईश्वराने स्थापन केलेलं म्हणून ईश्वरीय विश्वविद्यालय आणि विश्वासाठी आहे, कारण तो एका जाती धर्मासाठी नाही तर सर्वांचाच उद्धार करण्यासाठी. सर्वांचीच मनस्थिती खालावलेली आहे, सर्वच आज विकाराच्या वश झालेले आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या, द्वेष वगैरे. आणि यामुळे मनुष्य मनुष्याचा दुश्मन किंवा यामुळे मनुष्य दुःखी झालेला आहे. मनुष्याच्या मध्ये म्हणजे हे देह समजल्यामुळे पंचमहाभूतापासून बनलेलं शरीर, शरीर समजल्यामुळे काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार या विकाराची उत्पत्ती झाली. विकाराचे अधीन होऊन आपण जे काही कर्म करतो हा ते कधी पापकर्म आहेत, कधी विकर्म आहेत, वाईट कर्म होतात, ते स्वतःलाही दुःख होते, इतरांनाही होते. तर याच्या पाठीमागे हाच उद्देश आहे की गुणागोविंदाने राहा, सुखाने राहा, म्हणजे वसुधैव कुटुंबकम. आपण म्हणायला म्हणतो ईश्वर हा माता पिता आहे, त्वमेव मातस्य पिता त्वमेव. तो जर माता पिता आहे तर आपण कोण? त्यांचे सर्व मुलं आहात. पण ते एक बंधुभाव आपल्यामध्ये आज उरलेला नाही आहे. तर आम्ही हेच संदेश द्यायला बसलेले आहात. ईश्वर आलेला आहे आणि तो आपला पिता आहे, आपण सर्व त्याचे मुलं आहात, देवाचे लेकरं आहात. तर लेकरासारखं वागावं. तर म्हणजे एका बापावर जर विश्वास ठेवला आणि स्वतःवर विश्वास ठेवला, हे दुनिया नाटक आहे, नाटक आता पूर्ण होत आलेलं आहे आणि त्याची तयारी झालेली आहे. हे आपण चित्र पाहत आहात. पर बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना जी करण्यात आलेली आहे, तर भारताच्या कोण्या कोण्यामध्ये बारा ज्योतिर्लिंग मुख्य आहेतच.
इथे बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन.
ते एकाच ठिकाणी आपण ह्या संस्थेतर्फे स्थापन करण्यात आलेलं आहेत की तर भक्तांना एकाच ठिकाणी त्या बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं. तसं तर गावागावामध्ये सगळीकडेच शिवलिंग आहेच समजा, परंतु ज्याची शिवलिंग, शिवप्रतिमा, ज्योतिर्लिंग, लिंग अर्थात चिन्ह, तर हे जे चिन्ह आहे, प्रतीक आहे, ज्याचं प्रतीक इथे आहे, भारताच्या कोणाकोणामध्ये आहे, परंतु त्याचं खरं जर दर्शन करायचं असेल तर ज्याची प्रतिमा इथे आहे तो कुठे आहे आणि तो कसा आहे, तो जो आहे, जिथे आहे, जसा आहे, त्याला यथार्थ आपल्याला जाणून घ्यायचा आहे. वरच्या देवाला माहीत किंवा देव डोळे झाकून बसलाय काय, आता तो आमचे डोळे उघडायला आलेला आहे. आत्मा परमात्मा सृष्टी चक्राचं ज्ञान म्हणजेच आपण मनुष्य स्वतःला विसरला, ईश्वराला विसरला आणि आपल्या घराला सुद्धा विसरलेला आहे. ह्या नाटकालाच घर समजून बसलेला आहे, अनेक प्रकारच्या बंधनामध्ये आलेला आहे. तर आता खऱ्या अर्थाने आपण उपवास करायचा, शिवदर्शन करायचं, बारा ज्योतिर्लिंगच नाही परंतु हे प्रतीक आहे, परंतु यथार्थ तो कोण आहे, त्याच्याशी आपला काय संबंध आहे आणि त्याच्याकडे काय आहे.
तो शांतीचा सागर, सुखाचा सागर, आनंदाचा सागर, प्रेमाचा सागर, ऑलमायटी ऑथॉरिटी आहे. तर त्याची ओळख करून घेऊन त्याच्याशी संबंध जोडून आणि त्याच्याशी मनबुद्धीने कनेक्ट होऊन आपल्याला पुन्हा ती शक्ती, शांती प्राप्त करायची आहे. तर म्हणजे उपवासाचं महत्त्व आहे तसं पुष्कळ मोठं आहे, पाच मिनिटामध्ये संपण्यासारखं नाही तरी परंतु आपल्या सर्वांना महाशिवरात्री पर्वाच्या म्हणजे पवित्र पर्वानिमित्त म्हणजे ईश्वराच्या घरून सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओम शांती.
परिचय देऊन बोला.
ओम शांती. मी ब्रह्माकुमारी चंद्रकला नक्कावार, जवळपास बारा वर्षापासून या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाची स्टुडंट आहे. निराकार परमपिता परमात्मा शिव परम शिक्षक बनून आम्हा सर्वांना ज्ञानदानाचं कार्य करत आहे, ज्याला आपण गीता ज्ञानदाता म्हणतो. सच्ची गीता निराकार शिव परमात्म्याने सांगितलेली आहे, जी आजपर्यंत आपण भक्ती मार्गात कृष्णाने सांगितली म्हणतो. परमात्म्याने गीता सांगितली आणि गीता ज्ञान ऐकून शिव श्रीकृष्णाच्या आत्म्याने ते पद प्राप्त केलेलं आहे. तर हे विद्यालयाचं लक्षच आहे, नर ऐसी करणी करे जो नारायण बने, नारी ऐसी करणी करे जो श्रीलक्ष्मी बने. पण आपल्या भारत या नांदेड नगरीमध्ये सहा मार्चपासनं दहा मार्चपर्यंत I T आयच्या विष्णू कॉम्प्लेक्समध्ये आम्ही हे जे बारा द्वादश ज्योतिर्लिंगाची प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. भारतातल्या विभिन्न कानाकोपऱ्यात स्थित असलेले प्रसिद्ध बारा ज्योतिर्लिंग नांदेडवासियांना आम्ही एकाच ठिकाणी एकाच दिवशी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या माध्यमातून महाशिवरात्रीचं आध्यात्मिक रहस्य त्यांच्यापर्यंत पोहोचावं. आजपर्यंत भक्ती मार्गात आपण अनेक शिवरात्र्या साजऱ्या केलेल्या आहेत. आजपर्यंत आपण प्रत्येक आपल्या मुलांचा जन्म रात्रीला जरी झालेला असला तरी त्याला जन्म दिवसच म्हणतो, जन्म रात्री म्हणत नाही. पण निराकार शिवाचा जो हा जन्म दिवस आहे त्याच्या जन्म दिवसाला आम्ही शिवरात्री म्हणतो. या रात्रीचा रहस्य काय आहे? रात्री म्हणजे कलियुगाच्या अज्ञान अंधकाराची रात्री, ज्या अज्ञान अंधकारात आपण सगळे आत्मे आपला स्वतःचा परिचय विसरलो. मी कोण आहे, कुठून आलो, माझा पिता कोण आहे, अशा या अज्ञान अंधकाराच्या रात्रीला आजची सर्वच मनुष्य आत्मे काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकाराच्या विळख्यामध्ये फसलेले आहेत. आणि अशा रात्रीतला काढून तो पुन्हा आपल्याला सोजरामध्ये नेतो, म्हणजे रोशनीमध्ये नेतो, ज्ञानाचा प्रकाश तो आपल्याला देतो. ही रात्री म्हणजे काही चोवीस तासाची रात्री नाहीये. आमच्याकडे एक चित्र दाखवलं जातं, सृष्टीचक्र. या सृष्टीचक्राचा अर्धा भाग आहे सतयुग, त्रेतायुग आणि अर्धा भाग आहे द्वापर, कलियुग.
सतयुग त्रेतायुगाला ब्रह्माचा दिवस म्हटलं जातं आणि द्वापर कलियुगाला ब्रह्माची रात्री म्हटलं जातं. आता कलियुग संपणार आहे आणि कलियुग संपून येणारं युग सतयुग आहे. या दोघाचा मधला जो कालावधी आहे त्याला संगमयुग म्हणतात. बाहेरच्या दुनियेतील लोकांना या संगमयुगाचं ज्ञान नाही आहे आणि या पुरुषोत्तम संगमयुगामध्येच निराकार शिव परमात्म्याचं कार्य आहे. जे गीतेत आपण ऐकलं होतं, आता बहिणजीने सांगितलं की यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, जेव्हा जेव्हा धर्माची अतिग्लानी होते तेव्हा तेव्हा मी धर्तीवर अवतरित होतो. हे परमात्म्याने दिलेलं आपल्याला वचन आहे आणि परमात्मा सत्य आहे. त्याने दिलेल्या वचनाच्या सत्यपूर्तीसाठी तो भारतात अवतरित झालेला आहे. सन एकोणीसशे सदोतीसला निराकार परमपिता परमात्मा साकार माध्यम ब्रह्माच्या तनामध्ये अवतरित होऊन हे आपल्याला ज्ञान देत आहेत. तर ही सृष्टी चक्रातली रात्री संपून दिवस यायची शुभवेला म्हणजे संगमयुग आहे. त्यानंतर आपण प्रत्येक मंदिरात पाहतो, शिवाच्या मंदिरात प्रत्येक शिवाच्या मंदिरासमोर नंदीची पिंड दाखवली जाते आणि आपण काय म्हणतो, नंदी काय आहे? शिवाचा रथी आहे, शिवानी त्याच्यावर सवारी आहे. ही सवारी कुठल्या प्राण्याची नाहीये. निराकार शिव परमात्मा ब्रह्माच्या साकार माध्यम परमा प्रजापिता ब्रह्माच्या तनामध्ये अवतरित होतात आणि प्रजापिता ब्रह्माच्या द्वारे ते सृष्टी परिवर्तनाचं कार्य करत आहेत. प्रजापिता ब्रह्मा पण परिवर्तनाच्या कार्यामध्ये तेवढेच सहयोगी आहेत आणि त्यांचं प्रतीक म्हणून निराकार शिव परमात्म्याच्या प्रत्येक ज्योतिबिंदू स्वरूपाच्या मंदिरामध्ये त्याच्यासमोर नंदीची प्रतिमा ठेवलेली असते. आणि आपण मंदिरात जाताना काय करतो, नंदीच्या कानामध्ये बोलतो आणि म्हणतो काय, नंदीला बोललेलं कुणाला ऐकायला जाईल, शिवाला ऐकायला जातील. अर्थात साकार माध्यम ब्रह्माला जेव्हा आपण सांगू तेव्हा ते कुणाला ऐकू जाणार आहे, शिवाला ऐकू जाणार आहे. दुसरी गोष्ट आपण पाहतो, आजपर्यंत आपण सगळ्या देवी देवतांवर सुगंधी फुलं वगैरे वाहतो आणि ते सांगून पुन्हा डिटेल जर ऐकायचं असेल तर आपण प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाची संपर्क साधावा. पुनश्च मी सर्व शिवभक्तांना, नांदेडवासींना प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या वतीने त्रिमूर्ती महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
मी शेषेराव विठ्ठलराव यनगंटे गेल्या पंधरा वर्षापासून या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय ईश्वर ईश्वरीय विद्यालय कैलासनगर नांदेड येथे ज्ञानार्जनासाठी ये येत असतो. मी पोलीस सेवेमध्ये आहे.
आणि इथे जे आज मा माणसाचे जे संस्कार हरपलेले आहेत, तर इथे माणसाला नर ऐशी करणी करे की नरसे नारायण बने और नारी ऐशी करणी करे की नारी से लक्ष्मी बने. जसं आपण शाळेमध्ये जातो, कॉलेजमध्ये जातो, तर प्रत्येकाचं एक लक्षण असतं, तर त्याप्रमाणेच इथे सुद्धा माणसाला माणसापासून देव बनवण्याचं काम या विद्यालयामध्ये चालत असतं. इथे रोज आमचे परमात्म्याची वाणी चालत असते, त्याला आम्ही मुरली म्हणतो. ती दररोज आम्हाला आमच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी, दे दै दैवी गुण धारण करण्यासाठी ती मुरली, परमात्म्याचे जे महावाक्य आहेत, स्वतः निराकार परमात्म्याचे जे महावाक्य आहेत ते आम्हाला इथे शिकवल्या जातात. तर आपण सुद्धा हे नांदेड नगरीमध्ये I T I कॉलेजच्या समोर विष्णू कॉम्प्लेक्समध्ये बारा ज्योतिर्लिंग आणि आध्यात्मिक प्रवचन प प्रवचने इथे ठेवण्यात आलेले आहेत. तर मा माझी नांदेडवासियांना विनंती आहे की सर्वांनी येथे येऊन या प्रवचनाचा आणि आपण कोण आहोत, आपला परमात्मा कोण आहे आणि त्याचे कर्तव्य काय आहेत, या महाशिवरात्रीच्या पर्वाच्या निमित्त आपण येऊन आपलं ऐकून आपलं एक म परिवर्तन करून घ्यावं, असं म्हणून मी महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
अ, करा स्टार्ट.
स्टार्ट.
बोला सर.
मी दिनकर महाजन या प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालयाच्या संपर्कात आहेत, एक सदस्य आहे म्हणा, आणि तीस वर्षापासून संपर्कात आहे. आणि आम्ही हे विचार केला की नांदेड शहरामध्ये प्रत्येक मनुष्य आत्म्यांना या बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन व्हावं आणि आपलं चरित्र निर्माण, नशामुक्त, व्यसनमुक्ताचा एक संदेश मिळावं आणि स्वपरिवर्तनमध्येच विश्वपरिवर्तन होऊ शकते. ह्या माध्यमासाठी आम्ही मा सहा मार्च ते दहा मार्चपर्यंत हा प्रोग्राम इथं ठेवलेला आहे I T आयच्या समोर वि विष्णू कॉम्प्लेक्समध्ये. तर सर्व भा भावी भक्तांनी किंवा नांदेडवासियांनी यांचा पूर्ण पूर्ण फायदा घ्यावा ही आमची नम्र विनंती आणि या महाशिवरात्रीच्या प्रत्येकांना शुभेच्छा.
मनियार, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय माउंट आबू यांचे आम्ही सर्व स्टुडंट आहोत. आमच्या अ, प्रजापिता ब्रह्मकुमारीचे उद्देश हे आहे की नर ऐसा करनी कर कर्म करे जो नर से नारायण बन जाए और नारी ऐसा कर्म करे जो नारी से लक्ष्मी बन जाए. हे ब्रीद वाक्य घेऊन आम्ही सर्व चालत आहोत. शिवरात्रीच्या सर्वांना शुभेच्छा.